मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या अनुषंगाने नेमकं काय घडत आहे लक्षात ठेवा, नेमकं काय घडलेलं सुद्धा आहे लक्षात ठेवा. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांची जी धार आहे, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा जो सत्यपणा आहे, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा जो आत्मा आहे तोच काढून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस मी गाथा उघडतो, चिंतन करतो, अभंग पाहतो, त्याचं विश्लेषण करतो, मनन करतो, त्यावेळेस एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते. ज्या वेळेस आपण बाहेर बघतो आणि ज्या पद्धतीचे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आपल्यासमोर प्रेझेंट केले जातात, त्यावेळेस काही गोष्टी अगदी मनाला खटकतात. अगदी आळंदीमध्ये एक महाराज आहेत ज्यांची संपूर्ण गाथा पाठ आहे, लक्षात ठेवा. त्यांच्यासोबत सुद्धा मी एक वेळेस चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की तुकाराम महाराजांच्या विचारांची धार काढून घेण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे आणि हे काम सातत्यपूर्ण चालू आहे. मित्रांनो, दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की वारकरी संप्रदायातील लोकांनाच, जे स्वतः कीर्तनकार आहेत, लक्षात ठेवा, जे स्वतः प्रवचनकार आहेत, या लोकांनाच तुकाराम महाराजांचे खरे विचार नको आहेत, तुकाराम महाराजांचे अस्सल विचार नको आहेत. जे आहेत ॲज it is, लक्षात ठेवा, ॲज it is, जसे आहेत तसे. तुकाराम महाराजांच्या विचारामध्ये बदल करण्याचा नैतिक अधिकार आपल्याला काय आहे? तुकाराम महाराजांनी जे मांडलं ते त्यांचं मत होतं. हा, तुम्हाला जर ॲक्सेप्ट करायचे तर करा किंवा नका करू, हा तुमचा प्रश्न आहे, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु जर तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं नसेल तर मित्रांनो, त्याला नाकारण्याचा सुद्धा तुम्हाला कुणी अधिकार दिलेला आहे. मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या बाबतीत हे नेमकं का घडलं आहे, का घडत आहे याचं मी चिंतन करत होतो, मनन करत होतो. त्यावेळेस आज डॉक्टर सदानंद मोरे यांचं तुकाराम दर्शन हे पुस्तक मी चाळत असताना अगदी सहज त्यांच्या काही ओळी मला वाचण्यामध्ये आल्या आणि त्यामध्ये डॉक्टर सदानंद मोरे म्हणतात की तुकाराम महाराजांना सेन्सॉर केलं जात आहे, त्यांच्या विचारांना सेन्सॉर करून मांडण्यात येत आहे. म्हणजे तुकाराम महाराजांचे जे अस्सल विचार आहेत, जे वर्णव्यवस्थेच्या विरोधामध्ये असतील, जातीव्यवस्थेच्या विरोधामध्ये असतील, विषमतावादी व्यवस्थेच्या विरोधामध्ये असतील, कर्मकांडाच्या विरोधामध्ये असतील, या विचारांना सेन्सॉर केलं जात आहे आणि हे फार फार भयानक आहे, लक्षात ठेवा. हे इतकं भयानक आहे म्हणजे हा तर सरळ सरळ जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजावर हा प्रचंड असा अन्याय आहे. आणि इतकं दुःखद आहे. एक असा जागतिक लेवलचा माणूस, लक्षात ठेवा, जर मी जेवढं काही आकलन केलेलं आहे गाथेचं आणि अनेका अनेक पुस्तकं मी जवळपास, मी काही मोठा विद्वान नाही किंवा मोठा काही हे नाही, परंतु मी शेकडो पुस्तकं वाचलेली आहेत, अनेक विषयाचं चिंतन केलेलं आहे, मनन केलेलं आहे, त्यावर चर्चा केलेली आहे, श्रवण केलेलं आहे. श्रवण करणं, वाचन करणं हा माझा छंद आहे, लक्षात ठेवा. आणि या सर्व आणि अनेक गोष्टी प्रत्यक्ष समाजामध्ये राहणारा सुद्धा मी माणूस आहे आणि अनुभवाच्या आधारे, चर्चेच्या आधारे या सर्व गोष्टींचं आकलन करून या निष्कर्षापर्यंत मी येऊन पोहोचलेलो आहे की जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचं ज्ञान हे जगातील सर्वोत्तम ज्ञान आहे. लक्षात ठेवा, संपूर्ण जगाने संपूर्ण जगाने नमन करावं, संपूर्ण जगाने ॲक्सेप्ट करावं. जगातील कोणताही माणूस असो, कोणत्याही धर्मातील असो, कोणत्याही देशातील असो, कोणताही माणूस असो, कोणत्याही विचारधारेचा माणूस असो, तो एक शब्दाने सुद्धा तुकाराम महाराजांचं मत खोडू शकत नाही, नाकारू शकत नाही. एवढं प्रभावी ज्ञान जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी मांडलेलं आहे, जे संपूर्ण मानवजातीसाठी आहे, मानवाच्या कल्याणासाठी आहे. आणि तुकाराम महाराज हे आचरणातून जगत होते, लक्षात ठेवा. ज्या वेळेस जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज सकाळी आंघोळ करायचे तर त्यानंतर पहिलं दर्शन ते चोखोबारायांचं घ्यायचे. तुकाराम महाराजांच्या वाट्याला काही अस्पृश्यता आली नव्हती. अगदी स्पृश्य जातीमध्ये, महाजन कुटुंबामध्ये, सावकार कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला होता. समाजामध्ये मान होता, आदर होता. असं असताना सुद्धा त्यांच्या वाटेला चांगलं जीवन जग आलेलं असताना सुद्धा त्यांनी समतेचा मार्ग स्वीकारला आणि एक नवी नवीन वाट दाखवण्याचा प्रयत्न केला. पहिलं दर्शन चोखोबारायांचे घ्यायचं आणि नंतर भगवंताचं, देवाचं दर्शन घ्यायचं. लक्षात ठेवा, तुकाराम महाराजांची जर गाथेचा सार काय असेल तर कोणाच्याही वाटेला कोणाच्याही वाट्याला वर्णाच्या, जातीच्या, जन्माच्या, धर्माच्या, लिंगाच्या कोणत्याही आधारे भेद वाट्याला येऊ नये, लक्षात ठेवा. त्यामुळे त्याच्यावर अन्याय होऊ नये. ही समताधिष्ठित भूमिका जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची होती. तुकाराम महाराजांसारखा समतावादी माणूस मी या पृथ्वी तलावर शोधून सुद्धा दुसरा सापडणार नाही. लक्षात ठेवा, समतेबद्दल बोलणं खूप सोपं आहे, गप्पा मारणं खूप सोपं आहे, परंतु ही समता प्रत्यक्ष आचरणामध्ये आणणं, जसं जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज म्हणतात की बोले तैसा चाले त्याची वंदिन पाऊले, अगदी त्या पद्धतीने जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज हे बोलल्याप्रमाणे वागणारे होते. कारण बोल बोलता वाटे सोपे, करणी करिता टीर कापे. लक्षात ठेवा, बोलणं सोपं असतं, करणं फार फार अवघड आहे. परंतु तुकाराम महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये शेवटपर्यंत ज्या पद्धतीने ते बोलले त्याच पद्धतीने वागले. या समतेच्या लढाईमध्ये लक्षात ठेवा, या समतेच्या लढाईमध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी आधार बनवलं होतं ते केवळ आणि केवळ विठ्ठलाला. त्याच्या अनुषंगाने सुद्धा आपण कधीतरी बोलणार आहोत. हलवून खुंट आधी करावा बळकट, मग तयाच्या आधारे करणे अवघेची बरे, असं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. विठ्ठल म्हणजे काय, विठ्ठलाचा आधार म्हणजे काय, हे सुद्धा एक खूप खूप मोठा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं जीवन एवढं एवढं गोड आहे. आपण थोड्याच दिवसामध्ये लक्षात ठेवा, तुकाराम महाराजांचं संपूर्ण जीवनपट ॲज it is जे कोणीही मांडलेलं नाही हे सगळं तुमच्यासमोर मी घेऊन येणार आहे. फक्त तुम्हाला विनंती आहे की पूर्ण व्हिडिओ पाहत जा, प्रत्येक व्हिडिओ पाहत जा. तुकाराम महाराजांसारखे संत आपल्याला लाभले हे आपलं भाग्य नव्हे, हे आपलं परमभाग्य आहे. हे आपल्या जीवनाचं सार्थक आहे की तुकाराम महाराजांसारखे संत आपल्याला लाभले, त्यांची गाथा आपल्याकडे आहे, त्यांचं थोडंफार का होईना जीवनचरित्र आपल्याकडे आहे. त्यांच्या शिष्या संत बहिणाबाई पाठक, लक्षात ठेवा, आम्ही कोणाचाही द्वेष करत नाही. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शिष्या संत बहिणाबाई पाठक या ब्राह्मण समाजातील आहेत आणि अत्यंत अत्यंत जितका आदर तुकाराम महाराजांविषयी आमच्या मनात आहे तितकाच आदर संत बहिणाबाई पाठक यांच्याबद्दल आहे. आणि संत बहिणाबाई पाठक सुद्धा तितक्याच उत्कंठेने, जितक्या उत्कंठेने त्या विठ्ठलाला मानत तितक्याच उत्कंठतेने त्या तुकोबारायांना मानत. अगदी तुकाराम महाराज आणि विठ्ठल हा भेद त्यांच्या दृष्टीने संपलेला होता, लक्षात ठेवा. अशा संत बहिणाबाई पाठक यांनी तुकाराम महाराजांचं थोडंफार चरित्र मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो समकालीन, लक्षात ठेवा, समकालीन पुरावा हा खूप महत्त्वाचा असतो ऐतिहासिक दृष्टिकोनातून. आणि आपण या सर्व अनुषंगाने या गोष्टींचा उलगडा करणार आहोत. आणि जो येथील बहुजन समाजासाठी, लक्षात ठेवा, समस्त हिंदूंसाठी, ब्राह्मणांसाठी, मराठ्यांसाठी, ओबीसींसाठी, दलितांसाठी, सर्वांसाठी खूप खूप आवश्यक आहे. आपल्या देशातील समस्या जर आपल्याला संपवायच्या असतील आणि आपल्याला मानव म्हणून जर एक यायचं असेल तर हे खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि ही जी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांची धार या लोकांनी काढून घेतलेली आहे आणि यांना सेन्सॉर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, याला निर्भीडपणे उत्तर आपण येणाऱ्या काळात देणार आहोत. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.